सोनवणे सदन येथे दुमदुमला हर हर महादेवचा जयघोष, कीर्ती सोनवणे यांच्या व्रताची सांगता. Yeola येथील माजी नगराध्यक्ष श्रीमती सुनंदा सोनवणे यांच्या सुनबाई व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांच्या पत्नी कीर्ती योगेश सोनवणे यांनी केलेल्या सोळा सोमवार व्रताचा उद्यापन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त सोनवणे सदन येथे भगवान भोलेनाथांचे दिव्य दर्शन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला शहरातील विविध क्षेत्रांतील मान्यवर, पदाधिकारी आणि भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. योगेश सोनवणे व सोनवणे परिवारातर्फे सर्व आगंतुकांचे स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.